चला तर मग यावरती आपण उपाय बघूयात. दीर्घ श्वास घेत सावकाश दोन्ही हात साईडून वरती घ्या, पूर्ण श्वास सोडा, पोटात घ्या, फॉरवर्ड बेंड करा, गुडघ्याला डोके टेकवण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी नॉर्मल ब्रीदिंग ठेवा, छाती जास्त स्क्वीज करू नका. श्वास घेत दोन्ही हात वरती, कमरेतून उठा. या ठिकाणी अशा प्रकारे साईडचा व्ह्यू मी तुम्हाला आता दाखवणार आहे. इथे देखील सेम प्रोसेस करायची आहे. श्वास घेत दोन्ही हात वरती, एक्झेल करत सावकाश खाली वाकायचं आहे. गुडघ्याला डोके टेकवण्याचा प्रयत्न करा. श्वास घेत सावकाश उठा, दोन्ही हात साईडला. याप्रमाणे तुम्ही प्रॅक्टिस करा आणि हेल्दी राहा.